तुला आजी घेऊन तुला लय फिरन मी. हा, तू माझी आहे ना? माझी आहे ना तू, अनु दीदीची नाही ना? कोणाची? मम्माची माझी? बोलायचंच नाही आता, आता बोलायचंच नाही.
लईच गप्पा चालू होत्या बाई पिल्लूच्या, एवढ्या गप्पा चालू होत्या मावशी सोबत.
लय गप्पा झाला त्या कॅमेरा चालू झाला का बनवून जाते आमच्या गप्पा.
काय सांगत होती काय माहित पिल्लू आमचा एवढा टाइम.
बर झालं झालं, बर नाही अशी घेऊ कॅमेरा पाहिलं ना आता.
आता कॅमेरा पाहिला रे का?
आम्ही आम्ही अशी खेळणार बरं का मम्मा आता.
हम्म.
असं कसं असं कसं असं नाही ना, जरा अशी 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 मान ठेवायची, मग मावशी घेता येतं असं. हा, तू अशी करीती मग मावशी अशी करीती, मग दोघी पडून जाऊ आपण. हा, काय करायचं मग पडल्यावर? हा, आणि दीदी कुठे गेली ग? कुठे गेली आणि दीदी? आवाज दे तिला, आणि दीदीला आवाज दे. कोण आलं ग?
आजीला पाहून लगेच स्माईल, लगेच स्माईल आजीला पाहून.
आजीला पण लय हसू आलं. अगं बाया, काय करायचं मला सांग, काय करायचं? नाचायचं असं नाही मग काय? थांबा, आपण आंघोळ करून घेऊ आता, नाव नाव करून घेऊ. दे
डबू आला बाय राग, मम्माने कॅमेरा धरला, आला राग म्हणून.
मामा कॅमेरा धरला म्हणजे बाबू दे. आज मावशीच्या हाताने करशील का?
आता कॅमेरा कस पाहिन तर मम्मा का राग राग पाहिन.
बाय दश दश
<laughs> मम्माने व्हिडिओ चालू केला.
बर नाही
पिल्लूला खेळता पण नाही येत, मग काहीच नाही करता येत बाई.
गेलेली नाही तर आपली.
ही मम्मा नुसतीच कॅमेरा चालू करती, आमचं बोलणं पण राहून जातं, सगळंच राहून जातं.
हा ना, आमच्या मावशी सोबत बोलणं, आमच्या मावशी सोबत बोलणं राहून जात.
काय करावं बाई,
आम्ही किती भारी गप्पा मारतो होतो, तू मध्येच आली. हा ना मामा, मध्येच आली ना. किती छान गप्पा चालल्या होत्या आपल्या दोघींच्या.
तोंडच आम्ही तिकडे करून घेतो, जाऊ दे बाई, आम्ही तोंडच तिकडे करून घेतो.
आम्ही बोलतच नाही बाई, कॅमेराच पाहत नाही आम्ही. आम्ही दोघे अशाच गप्पा मारितो.
हे बघ पिल्लू, हे बघ पिल्लू.
हा, मी झोपू मी झोपू मी बी झोपू.
मग जाऊ दे, बंद करते हा मम्मी, बंद करून टाकते हा.
तू मोबाईल बंद करून टाका.
बंद केला, केला बंद,
हा बंद केला, आता बंद केला.
केला बंद,
नाही म्हणती बाई, मग आली
बंद केला, बंद करून टाकला. नको बंद करू, बंद करू.
अंगावले भारी वडीत वडीत घेती बाई.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण साईटवर आलो आहे आणि साईटवर चालू आहे काम. तर कलरचं काम फायनल फायनल खालचं फायनल झालेलं आहे आणि इकडं चालू आहे आपलं याचं काम चालू आहे. जे आपलं रिलिंग बनवायची ना, त्याचे जे डेमो असतात ना काच काचेचे, ते अगोदरच कट करून घेतात आणि ते आता कटिंग करून बसवू राहिले. इथं वरती इथं पण बसवलेले, इकडे वरती पण केलेले. तर आता ते ते सरळ कट करून कंपनीला पाठवणार आणि मग तिकडनं येणार. आणि इकडं यांचं कलरचं काम चालू आहे फायनल फायनल. आणि इकडनं याच्यावालं इकडं वॉश करून झालं आहे किचन वगैरे टोटल. हे सगळं फरशी वगैरे साफ केली त्यांनी, फर्निचर वगैरे पण साफ केलेलं आहे. सगळं साफ करून घेतलं आहे याने, कारण आता तर पुन्हा या बाजूला सगळं क्लीन केलं आहे त्याने आणि इकडे पण क्लीन केलं. हे सगळं दिसतंय ना तुम्हाला, हे सर्व क्लीन करून फायनल करून तो पुढे चाललाय कलर देत. आणि आता इकडलं याचं बाबाचं थोडं काम बाकी होतं मॅग्नेटचं. याला काच येईल आता, याला काचेचं ऑर्डर दिलेली आहे, याला पण काचा येतील समोरून. बाबा कितना बचा है? जितना तुम घान करेंगे ना उतना उठा के लेने का. हाँ, अभी कैसे पीछे एक बार एक बार सफाई हुआ ना, आगे आगे जो करेगा उसकी जिम्मेदारी है सफाई की. उस उसने सब अ, साफ किया इधर का. हम्म. तर आपला बाहेरच्या बाजूचा पण पेंट चालू झालेला आहे आणि पाठीमागून तुम्ही बघू शकता आपली बिल्डिंग अशी दिसते. इकडे वरती कलर देऊ राहिले, इकडे खाली दिलेला आहे अगोदर, पण वरती चालू केला आहे झोला लावून. आणि इकडनं आणि इकडे लाईटी वगैरे आपल्या वरच्या सर्व बसून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. या खाली आता बसवायचे आहे अजून. आणि एवढं आज माझ्या मते हे सर्व फायनल करून देतील, पूर्ण प्रायमर मारून होईल आज, व्हाईट होईल सगळा. तर फायनली फ्रेंच डोअरला बसवायला सुरुवात झाली आहे आणि आज यांना मुहूर्त आलाय एक महिन्यानंतर. इथं फ्रेंच डोअर आणून चार दिवस झाले ना, आज फिटिंगला आलेले, पाऊस होऊन गेल्यानंतर, बरोबर आहे ना? तर आपला कलर चालू आहे पाठीमागनं प्रायमरचा आणि इकडं मारून झालाय अर्धा, आता हे थोडा राहिला इथे. आणि छोटू गेलाय वरती कलर मारायला आता. छोटू पकड के रखा.
नहीं मैं पहले ये तरीका यार.
तर गाई आली पाणी प्यायला.
हा
गाई त्यांना कुठं पाणीच भेटत नाही वाटतं. किती ताण लागली होती तिला, लय ताण लागली होती बिचारीला.
हा ना.
उन्हाच एवढं आहे, कुठंच पाणी भेटत नाही प्राण्यांना.
पेली पाणी.
हम्म नको ना आता जाऊ दे. हा आजी कशी म्हणते बाई पिल्लुड्याला, आजी कशी म्हणती, ही वीरा किती क्यूट आहे, ही वीरा किती गोड आहे, ही वीरा किती छान छान आहे, छान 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 छान. तू कशी आहे? छान आहे. हं? अय बबडिया, तू कशी आहे सांग ना. वीरा किती क्यूट आहे बाई, किती क्यूट आहे बाई. फोन लावून चालू केला का लयच लय.
त्याच्या या ठिकाणी असेच मस्त गरम गरम भजे बनवलेले आज. आणि इकडे चालू आहे सासूबाईंचे भजे,
भजे भजे हे देऊ का?
लय भारी झाले.